गोंदिया जिल्ह्यातील धान्य खरेदी संस्था चालकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी नुकतेच निवडून आलेल्या संचालकांनी गोंदिया चर्चासत्राचे आयोजन केले असून या चर्चासत्रात गोंदिया जिल्ह्यातील धान्य खरेदी संस्था चालकांनी हजेरी लावली होती. धान्य उत्पादक जिल्हा अशी ओळख असलेल्या गोंदिया जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात धानाचे उत्पादन होत असून उत्पादित करण्यात आलेला धान्य जिल्हा मार्केटिंग फेडरेशन आणि आदिवासी विकास महामंडळामार्फत खरेदी केला जातो. मात्र गेल्या काही वर्षांपासून खरेदी करण्यात येत असलेल्या धानाची उचल वेळेत होत नसल्याने आणि धान्यात येणारी घट पाहता धान्य खरेदी संस्था चालकांच्या समस्या वाढल्या आहेत. मात्र गेल्या आठ वर्षांपासून the Maharashtra State Cooperative Marketing Federation Mumbai यांच्या निवडणुका झाल्या नसल्याने तसेच संचालक मंडळ अस्तित्वात नसल्याने धान्य खरेदी संस्था चालकांच्या समस्या शासन दरबारी मांडता येत नसल्याने धान्य खरेदी संस्था चालकांना याचा त्रास सहन करावा लागत होता. मात्र गेल्या दोन महिन्याआधी the Maharashtra State Cooperative Marketing Federation Mumbai यांच्या निवडणुका पार पडल्या असून नागपूर विभागातून दोन संचालक निवडून गेले. या.
अतुल पवार आणि अशोक हटकर हे दोघं निवडून गेल्याने पूर्व विदर्भातील धान्य उत्पादक शेतकऱ्यांच्या आणि धान्य खरेदी संस्था चालकाच्या समस्या सोडवू असे आश्वासन नुकतंच निवडून आलेल्या संचालकांनी दिले आहे.
एक तीन चार महिन्यापूर्वी निवडणुका झाल्या होत्या, त्याच्यामध्ये आम्ही संचालक म्हणून निवडून आलो. आता आमच्यासोबत इथे हटकर साहेबसुद्धा संचालक इथे आलेले आहेत. इथे गोंदियामध्ये आम्ही आता पहिल्यांदाच आज दौरा करून आलेलो आहोत. पूर्व विदर्भामध्ये चार पाचही जिल्ह्यामध्ये धान खरेदी हा मोठा प्रकारचा एम एस पी शासनाच्या खरेदीचा प्रकार असून मार्केटिंग फेडरेशनच्या माध्यमातून तालुका म्हणजे तालुका खरेदी विक्री संस्था, सहकारी संस्था किंवा सेवा सहकारी संस्था किंवा नव्यानं बेरोजगारी संस्था तयार करून इथं धानाची खरेदी केल्या जाते आणि तो धान मार्केटिंग फेडरेशनच्या माध्यमातून शासनाला पिसाई करून दिल्या जातं. पण हा जो धान खरेदी जो प्रकार आहे त्याच्यामध्ये अनेक आमच्या इथल्या सहकारी संस्थांचे मोठे प्रश्न निर्माण झालेले आहेत की शा केंद्र शासनाचा नियम आहे की दोन महिन्यामध्ये खरेदी केलेला धान मार्केटिंग फेडरेशनच्या माध्यमातून उचल करण्यात यावी व पिसाई करता शासनाला पिसाई करून तो माल शासनाच्या कडे द्यावा. पण शासन याच्यामधले संपूर्ण अधिकार मार्केटिंग फेडरेशनमध्ये नाहीत. जो काही टेंडर होतो, जो माल पिसायचा उच उचलायचा असतो, तो टेंडर हा कलेक्टरांच्या माध्यमातून शासनाच्या माध्यमातून होत असतो. पण तोपर्यंत जवळपास आमच्या ज्या सोसायटी आहे प्रायमरी, त्या सोसायट्यांकडे सहा सहा आठ आठ महिने, काही काही वेळेस वर्ष, काही काही वेळेस दीड दीड वर्ष माल पडून राहतो. केंद्र सरकारचा नियम आहे दोन महिन्याचाच फक्त आम्ही किराया देऊ. मग राज्य शासनाकडे संपूर्ण अधिकार गेल्यामुळे याचे बरेच अधिकार म्हणजे शा राज्य शासनाकडे आहे. मग राज्य शासनाकडून ते निर्णय होत नाही आहेत आणि निर्णय न झाल्यामुळे मार्केटिंग फेडरेशनला अडचणी निर्माण झाल्या आणि मार्केटिंग फेडरेशनला अडचणी निर्माण झाल्यामुळे त्या मग बाकीच्या संस्थांचे मार्केटिंग फेडरे फेडरेशनचे सब एजंट असलेल्या संपूर्ण सहकारी संस्थांना त्याचा फटका बसायला लागलेला आहे आणि हा संपूर्ण घोळ जास्तीत जास्त शासनाच्या वतीनं होत आहे. याचं कारण पोते पुरवठा न होणे, पोत्यांचं कॉन्टॅक्ट राज्य शासन देतो आणि ते पोत पोते जे आपल्या म्हणजे कट्टे त्याला म्हणतो किंवा आपण खा गावठी भाषेत पोते म्हणतो, त्या त्या बॅग्स ज्या आहेत तो पुरवठा शासन करतो आणि तो शा पुरवठा जर वेळेवर झाला नाही तर खरेदीमध्ये प्रॉब्लेम निर्माण होत असतात. मग खरेदीमध्ये थांबावं लागते. शेतकरी आपले खरेदीच्या ठिकाणी गाड्या घोड्या किंवा ट्रॅक्टरी किंवा छोटे पिकअप किंवा बैलबंडीने माल नेतात. तिथे गेल्यावर पा पोते संपले, दोन दोन तीन तीन दिवस त्याची वाट पाहत थांबा, मग त्यांच्यावरती त्याचा नाहक किराया बसत असतो. हमाल काम मिळत नाही म्हणून निघून जातात, मग पुन्हा हमालाला पाहावं लागतो. अशा अनेक समस्यांना प्रायमरी सोसायट्या फेस करत आहेत.
आपण आता निवडून आले आहे, कधीपर्यंत हा सगळा तोडगा निघेल या सगळ्या समस्यांवर?
ज्या काही आम्ही मार्केटिंग फेडरेशनसाठी आम्ही संचालक म्हणून निवडून आलेलो आहोत, ज्या ज्या गोष्टी मार्केटिंग फेडरेशनच्या अधीनस्थ आहेत त्यांच्या जे काही कायद्यातील जे काही त्रुट्या निर्माण झालेल्या आहेत किंवा ज्या काही चुका झालेल्या आहेत त्या चुका दुरुस्त करण्यात येईल व त्या संपूर्ण मंजूर करून सोसायट्यांना न्याय देण्यात येईल. आणि ज्या प्रश्न राज्य शासनामुळे निर्माण झालेले आहेत ते आम्ही राज्य शासनाच्या लक्षात आणून देऊन तो प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करून शेतकऱ्यांना पर्यायाने सोसायट्यांना न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
आजची बैठक खऱ्या अर्थानं एक चांगली बैठक झाली. या परिसरातले धान उत्पादक शेतकरी सर्व इथं उपस्थित होते. या धान खरेदीमधले तज्ज्ञ संचालक पहिल्या मिटिंगपासनं ज्या दोन तीन मिटिंग झाल्या त्या प्रत्येक मिटिंगमध्ये धान प्रश्नाला वाचा फोडणारे आमचे गण्यार पवार साहेब उपस्थित होते आणि या सर्व शेतकऱ्यांनी आपल्या समस्या इथं हरेरीने मांडल्या आणि त्या सगळ्या समस्या आम्ही टिपलेल्या आहेत. आमच्या स्तरावर आम्ही त्याचा पूर्ण मार्केटिंग फेडरेशनमध्ये पाठपुरावा करून त्यांना न्याय द्यायचा प्रयत्न करू. प्रसंगी शेतकऱ्यासोबत शासनाची टक्कर देण्याचं काम पडलं तरी तिथं आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा देऊन उपस्थित राहू. परंतु या शेतकऱ्यांना या धानाच्या गंभीर समस्येपासून मुक्त केल्याशिवाय आमच्या कालखंडात आम्ही राहणार नाही, एवढंच या ठिकाणी.
आज संबंध म्हणजे देशातल्या महागाईचा दशांक हा वाढलेला आहे आणि फक्त शेतकरीच हा असा आहे की त्याचा विचार कुठं होत नाही आहे. त्याला लेबरपासून तर फर्टिलायझरपासून इन्सेक्टिसाईडपासून सगळ्या गोष्टी ह्या त्याची किंमत वाढलेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर धानाला भाव हा वाढवून दिला नाही तर जो देशाचा पोशिंदा आहे तोच स्वतः मेल्याशिवाय राहणार नाही. ही परिस्थिती आज देशामध्ये तयार होईल आणि त्याच्यामुळे ही मागणी आपण रेटतो आहे.
तर आयोजित चर्चासत्रात पूर्व विदर्भातील धान्य खरेदी संस्था चालकांच्या समस्या सोडविण्यासंदर्भात चर्चा करण्यात आली असून लवकरच पणन विभागाचे मंत्री यांच्यासोबत मुंबईत बैठक आयोजित करून मार्ग काढू असे आश्वासन संचालक मंडळाने दिले असून गोंदिया मार्केटिंग फेडरेशनच्या जिल्हा कमिटीच्या वतीने नवनिर्वाचित संचालक मंडळाचा या चर्चासत्रात सत्कार करण्यात आला आहे.